नमस्कार मंडळी, sonali kitchen katta recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण रेशनच्या तांदळाचे मस्त कुरकुरीत असे आप्पे पाहणार आहोत. मस्त जाळीदार आप्पे होण्यासाठी मी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि लोखंडी आप्पे पात्रामध्ये आप्पे कसे बनवायचे व कोणत्या पात्रामध्ये जास्त कुरकुरीत होतात ते सांगितलेलं आहे. मस्त असे गोल्डन मस्त ब्राऊन कलर येण्यासाठी खास अशा टिप्स सांगितलेल्या आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आप्याचं पीठ कसं फर्मंट करायचं किंवा कसं तयार करायचं त्यासाठी मी अशा खास अशा दोन टिप्स सांगितलेल्या आहेत आणि पिठामध्ये खास असा एक पदार्थ मिक्स केला की आपलेही आप्पे मस्त जाळीदार परफेक्ट होतील. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं वाटीचं प्रमाण सांगत आहे. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत 8 वाट्या आणि त्यासाठी 1 वाटी इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यामुळे छान इडलीचं किंवा आप्याचं पीठ मस्त छान प्रकारे फर्मेंट होते आणि चांगल्या प्रकारे तयार होईल. तर इथं 6 तास मी भिजायला ठेवलं होतं. जेवढं तुम्ही डाळ आणि तांदूळ जेवढं वेळ जास्त भिजायला ठेवणार तेवढे आपले आप्पे किंवा इडली चांगल्या प्रकारे तयार होते. तर अशा पद्धतीनं बघा मी भिजवलेले हे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याचमध्ये 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. जे कांदे पोहे बनवतो आपण तेच पोहे अर्धा तास मिक्सरला वाटण्याच्या आधी अर्धा तास आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. तर इथं थोडं थोडं आपल्याला डाळ तांदूळ घ्यायचं आणि भिजवलेलं जे पाणी आहे डाळ तांदूळ तेच पाणी आपल्याला वाटताना टाकायचं आहे. पोहे आणि मेथीचे दाणे आणि भिजवलेलं जे तांदळाचं पाणी असतं त्याच्यामुळे अगदी परफेक्ट जाळीदार पीठ तयार होते. तर पोहे पण छान असे वाटून घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये टाकलेलं आहे. रात्रीच आपल्याला इडलीच्या आप्याच्या पिठामध्ये मीठ टाकून ठेवायचं आहे, त्यामुळे छान आपलं पीठ जाळीदार तयार होते आणि एखाद्या गरम हवेशीर ठिकाणात ठेवून द्यायचं आहे. तर हे रात्रभरासाठी ठेवून देऊ. तर आता आपण चटणी बनवायला घेऊ. अगदी झटपट शेंगदाण्याची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी भाजलेले हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, मीठ आणि हे सगळं पाणी टाकून एकदम असं बारीक वाटून घेणार आहोत. अगदी झटपट साऊथ इंडियनमध्ये कसे बनवतात तशी चटणी दाखवलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी दहीसुद्धा टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकलेलं नाही. तर पाणी टाकून मस्त अशी ही वाटून घेतलेली आहे. तुम्ही अशीच खाऊ शकता, पण त्याला तडका देण्यासाठी अगदी झटपट मी इथं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या टाकल्या तरीही चालेल.
हिरवीगार अशी कढीपत्ता आणि थोडंसं ठेचलेला लसूण, हे सगळं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फोडणी मिक्स करून घ्यायची आणि आपण जे वाटून घेतलेल्या चटणीवर टाकायची आहे. मस्त चव येते. लसूण जर तुम्ही चटणीमध्ये टाकत नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत फोडणी आपली तयार करून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून त्यावर ही फोडणी टाकून आपली ही अशी झटपट साऊथ इंडियन पद्धतीची शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही आप्यासोबत, इडलीसोबत, डोशासोबत कशासोबतही खाऊ शकता, इतकी भन्नाट लागते. मस्त अशी झटपट होणारी ही चटणी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. खोबऱ्याची चटणी किंवा वेगवेगळ्या आपण चटण्या बनवतो ते विसरून जाल, एवढी भारी मस्त शेंगदाण्याची चटणी होते. तर रात्रभर पीठ मी फर्मंट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. बघा किती मस्त जाळीदार आपलं पीठ तयार झालेलं आहे. अगदी जो आपला डब्बा आहे पूर्ण भरलेला आहे. आधी अर्धा होता, आता छान प्रकारे पीठ फुलून वर आलेलं आहे. एखाद्या गरम ठिकाणी किंवा टावेल, एखादा गरम टावेल गुंडाळून तुम्ही ठेवू शकता. तर आता मी हे बिडाच्या आप्पे पात्रात किंवा लोखंडाच्या आप्पे पात्रामध्ये करून दाखवणार आहे. त्यासाठी यातलंच थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मी ओवा घेतलेला आहे, कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे पीठ तयार झालेलं फुगून वर आलेलं होतं त्या पिठाला जास्त मिक्स करायची नाही, त्याची फूग मोडायची नाही. त्यामुळेच आपण रात्रीच त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं होतं की सकाळी आपल्याला मीठ टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. तर त्यामुळे इडलीसुद्धा छान होतात आणि आप्पेसुद्धा. तर इथं मी आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे आप्याचं. आणि सगळ्यात शेवटी आतल्या जे आप्या पात्रात आहे तो नंतर टाकायचं पीठ, जेणेकरून करपणार नाही. तर झाकण लावून 2 मिनटं आपल्याला एक बाजू भाजून घ्यायची आहे. साईड तयार झाल्यावर भाजून त्यावर थोडं थोडंसं तेल टाकून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि आपल्याला मधोमध जे आप्पा आपण टाकलेला होता तो काढून घ्यायचं आणि नंतर कडेचे आप्पे काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं थोडंसं तेल टाकून पहिली जी बॅच आहे थोडंसं आपल्याला आप्पे निघताना वेळ लागतो पण अजिबात चिटकत नाही. दुसऱ्या बॅचला अगदी इझी आपले आप्पे तयार होतात. आणि आपल्या नॉनस्टिक आप्पे पात्रापेक्षा ह्या लोखंडी आप्पे पात्रामध्ये खाल्लेलं पण चांगलं असते आणि कुरकुरीत त्याच्यापेक्षा जास्त ह्यामध्ये आप्पे होतात.
तर मी नॉनस्टिकपेक्षा ह्याचमध्ये आप्पे करून दाखवणार म्हणून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही साईड आपणाला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खूप मस्त अगदी झटपट असे मस्त आपले हे ह्या पात्रातसुद्धा आप्पे होतात आणि किती मस्त कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. तर असेच आप्पे मी करून घेते. मस्त शेंगदाण्याची चटणी आणि सांबार असं हे सकाळचा मस्त रविवारचा संडेचा नाश्ता तुम्ही कराल तर मुलं काय मोठ्यांनासुद्धा मस्त आवडीचा बेत तयार होईल. तर अशा पद्धतीचा मस्त सांबार आणि साऊथ इंडियन पद्धतीची चटणी बघायची असेल तर लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे, नक्की जाऊन बघा. तर बघा किती मस्त आपले आप्पे मस्त जाळीदार कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. तुम्ही खास 2-3 टिप्स जर लक्षात ठेवलं तरी तुमचेही आप्पे मस्त जाळीदार होतील. त्यामध्ये पोहे आणि मेथीचे दाणे अर्धा चमचा टाका, त्यामुळं आपले हे आप्पे आहेत ते छान जाळीदार होते आणि अगदी परफेक्ट आपली ही रेसिपी तयार होईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. कोणत्याही क्षणी व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण माझा नवीन चॅनल आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटून जाईल. असाच व्हिडिओ घेऊन भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.